मग सुजाला ना आम्ही आता चौकशीत चाललोय. नवीन स्पॉट आहे कुठेतरी. सागर आणि सुजालला माहिती आहे हा स्पॉट. इथे पाणी बघ इथे मध्ये जाताना दोन दगड लावलेत आणि एक दगड इथे शोधतात सागर आणि पातू. पाण्यामध्ये मासे पण आहेत.
पाणी काढून सुकवतास ना भात पातू. असतं तर मी पण बुडवलं असतं. हातान चोळा जराशी.
ते पातू सगळ्यांना वाढतोय. हा स्पॉट आहे ना भाई, एक नंबर आहे. नमस्कार मित्रांनो, मी शुभम बोरकर स्वागत करतो तुमचं आपल्या relax Katta चॅनलमध्ये. आता आपण गावी आणि आता आपण लाडक्या बापाला निरोप दिला आहे आणि मुंबईला जायला 2-3 दिवस बाकीच आहेत. आणि त्याचसोबत एक म्हणजे सर्व इथे गावचे मित्र जमलेत. ते आता हार्दिक आला आहे, हार्दिक मुंबईला नेरूळला राहतो, तो पण तिथे आला आहे. आणि मी आता सागर इथे, तर सुजाल आहे, सुजाल पण इथे गोव्याला कामाला आहे, हॉटेलमध्ये शेफ आहे, आमचे शेफ पण आहे इथे. तर सर्व असे एकत्र जमलेत गणपती निमित्ताने. आता एकत्र जमलेत तर बोलले की चिकन पार्टीचा काहीतरी प्लॅन करूया. chicken party किंवा कशी कोणती party. इथे सागर आणि सुजाल आहेत. आता आम्ही इथून हे जाखादेव जायचं ना, जाखादेव जाऊन सगळी सुजालने लिस्ट पण बनवले, सर्व घेऊन येऊया. ते आता आम्ही जाखादेव जात होतो, बट जाखादेव इतके मोठे टेक आहेत ना, आता ट्रिपल सीट चढेल का ना माहीत नाही, म्हणून ते सुजाल पण इथे गाडी घेऊन आलाय. आता आपण जाऊया. 10 मिनिटाचा जो टेक सोडून इथे आपण जाखादेवात आलो आहे. इथे जाखादेव तर एकच ते खानवेलकर चिकन सेंटर, आणि इथे चिकन आहे 140 रुपये. आता इथून चिकनची ऑर्डर देऊन इथे पेमेंट करायचं आहे आणि ते बाकी सर्व लिस्ट पण घ्यायची आहे. सुजलनी लिस्ट बनवली आहे, राईस, खडे मसाला वगैरे बघा सगळी लिस्ट. ही लिस्ट आपण इथून घेणार आहे. आता परत आलो इथे, चिकन घेतलं आहे 2.5 किलो चिकन. हे बाबूची लिस्ट म्हणजे सुजलची लिस्ट, इथे भात आणि ह्या पत्रावळ्या सर्व घेऊन आलो इथे. हे बघा आता आपण इथून सगळे सामान पण घेतले. इथे श्रवण, सस्मित, पातू, सागर, सुजाल सर्व आहेत. आणि हे बघ इथे सामान, लाकडं आणि वगैरे सगळं सामान आहेत. चला आता ही एक गाडी जाते तिकडे, सगळं सामान ठेवून येते. तर मित्रांनो इकडे आता सुजालने एक राऊंड मारून आलेला, आता उरलेला आम्ही तिघं जण. मग सुजाल आला ना आम्ही आता चौकशीत चाललोय. हे बघा ह्या वेळेला आता आम्ही ते गाडी पार्क केली आणि नवीन स्पॉट आहे कुठेतरी. सागर आणि सुजालला माहिती आहे हा स्पॉट, तिकडेच चाललोय. आपल्यासोबत इथे आता सुशांत दादा पण आहेत, इथेच ॲड झालेत आपल्याला. इथे पाण्याचा पण आवाज येतो कारण पावसाळी इथे धरणं वगैरे असं, आपण पण धरणाच्या शेजारीच party करणार आहेत, म्हणजे काय पाण्याची समस्या आपल्याला येणार नाही. इथे पाणी बघ इथे मध्ये जाताना
अरे बाबू, इकडनं एकच रस्ता आहे.
मग आता भिजत जायचा.
रस्ता आहे ना हा पूर्ण असा पाण्यातून येतो हा बघा. तर आमची सर्वांची इथे खालून चड्ड्या पण थोड्या थोड्या भिजल्यात.
हे कडकच
हे बघा आता आपण इथे आपल्या स्पॉटवर आलो आहे. इथे किती पाणी होतं बघा. आणि इथे बाजूला एक छोटासा waterfall पण आहे. आल्या आल्या आपण इथे चुलीची पण जरा व्यवस्था करतोय. आणि इथे दादाने कांदे कापायला पण सुरुवात केली आहे. कांदे इथे सुजाल म्हणजे आमचे शेफ भात वगैरे धुवून घेत आहेत. ते मस्त पाणी waterfall पण आहे, पण आम्ही काही कारणास्तव जागा बदलतो आणि परत आल्या मार्गे जातोय आणि थोडा कुठेतरी पुढे बघतोय. हा जुना स्पॉटवरती आपण परत आलो आहे. इथे आपण जास्त पाणी होतं ना त्याच्या आधी ते स्पॉटवरती ते दादाने सगळे कांदे वगैरे कापायला चालू केले आहेत. सुजलने भात पण धुवून घेतला आहे. आणि आता इथे चुलीचे दोन दगड लावलेत आणि एक दगड इथे शोधतायत सागर आणि पातू.
जरा हा बस ओके. बाबू काय ह्याच्यात ते झाड काय हे दे ना, झाडू दे ना, चिकन काढतोय आणि पाणी वततोय का आतमध्ये राहील ना. नाही सगळ्या राणीचं टाकलं आम्हाला ठेवायचं जरासा,
हा कांदे सालाड.
अहो सगळं एकत्रच करतोय.
जरा कमी ठेवायचं होतं, आम्ही खाल्ला असतो त्यामध्ये.
राणे तुम्हाला खायचं सांगत नाही.
ते सगळं आपलं चिकन मॅरिनेट करून आपण ठेवतोय. आपले शेप सगळे मिक्स करतायत.
बाबू लिंबू नको माझ्या, लिंबू नाही ना ह्याच्यात टाकणार ह्याच्यातला. हे काढून ठेवायचं कशात?
काढूया आपण कसं तरी.
पत्रावली ठेवायला लागेल आता काय.
पत्रावळी ठेवूया.
ते दादाने कांदे वगैरे कापलेत. सुजाला आणि सागर चिकन मॅरिनेट करतायत आणि पातू इथे चूल पेटवतोय.
कोणी काढ
ते सागर टोमॅटो आणि मिरची वगैरे सगळे कापून घेतोय. सगळं झालं कांदा टोमॅटो मिरची. आता फक्त भात आणि चिकन होण्याचं बाकी आहे. ते आपण हे चिकन मॅरिनेट करून ठेवलं आहे दोन प्लेटमध्ये काढून, कारण टोप एकच आणला आणि त्या टोपामध्ये आता आपण भात बनवणार. त्याच्या आतमध्ये पाण्यामध्ये मासे पण होते बघा.
लागता
त्या मीठ ना हो.
एवढं लागतं.
तर आता पाणी जर तापलंय, आता शेफ आपले मीठ वगैरे टाकतायत, मीठ
हो बुडत तू पाठी राहा.
मसाला
खडे मसाला.
जेव्हा म्हणत तेव्हा म्हणत नाही राणी.
पाण्यासारखं टाकलं.
हो
परत ठेवूया, सुकवूया पुरं, सुकवूया ना भात.
हो
पाणी काढून सुकवतास ना भात पातू.
पत्रावळीवर काढायला सुरुवात करूया.
चमच्यान काढ सगळा.
हे तिकडची आहे ही कला.
असा असता तर मी पण बुडवलं असतं. हातान चोळा जराशी.
इथं आता आपला भात तयार झाला आणि भात आपण ह्या ताटामध्ये काढून ठेवला आहे.
बस.
आपले स्पेशल बासमती राईस आहेत, सुजलने घेतले
अरे इकडपर्यंत उडवतोय पाण्यात.
कोण उडवलंय?
आणि इथे आता चिकनची तयारी चालू केली.
हो आता शेप वाटलं मारते
तो बघ तो बघ.
अरे काय करता आपण?
हे बाळा, ती लाकडा पुढे घे.
हा
इथे आता सागर कांदे वगैरे कापायला घेतलाय, सागर, सस्मित, श्रवण. आणि इथे चिकनची तयारी चालू आहे.
टाक पाणी येऊन देता.
तेच मला कांदा मिरची जराशी आहे मला ए सागर
इथे सागरने कोशिंबीर वगैरे कापून ठेवली आहे आणि आता कांदा लिंबू वगैरे कापतोय.
कांदे आणि हे आहे.
अरे मेल्या कांदो का
टोमॅटो
कांदो कापायचा ना, घरी नाही कधी कापलेला, पण मी बाहेर बीर आहे ना, मीच कांदे कापून देतो बारीक.
तो आता आता 5 दिवस आहे ना तो शांत, मग त्याची मजा होती का सांग. पाटलांजवळ होता ना स्पीकर लागलेलो, त्याच्या आहेत बोंबटली की आवाज नाही येतो.
म्हणून ऐका आवाज नाही. आता मग उद्यापासून बोलतो.
नाही, मी घरातच नसतो. मग कुठली जास्त माझ्या ह्याची कसली
खाली जो होतो ना तेव्हा तो वरती.
तोच वरती आला तो.
ते आपण ते भात वगैरे सगळं ठेवलं आहे. आता आपला चिकन पण झालं आहे बनवून.
अरे
झाला ना रेडी?
ओके.
पायाची जनगणना चालू आहे.
खाली ठेव. ए ते येऊन दे, येऊन दे
येऊन दे.
क्लास
चप्पल बाहेर काढ.
इथे पातू सगळ्यांना वाढतोय.
टोपत देऊ का याच्यामध्ये?
तो सस्मितला, सस्मित सस्मित खाशील ना?
ती लागणार नाही
पाणी आपल्याकडे मारणार आहे, घाबरू नको.
गचकी चावलो काय तू?
आमच्या घरी सांगून
आता घेशील ना, घेशील ना आता.
सवण एवढाच झाला.
जवळ
आता सगळ्यांचं इथे जेवण तर झालंय. जेवण इतकं भारी होतं ना. पहिले बघा चूल विझवतो आम्ही.
जाक्यावर मार.
तर इथे चूल विझवून झाली आहे, जेवण पण झालं आहे. जेवण तर इतकं होतं ना, एक नंबर होतं. सुजाल मस्त रे, एक नंबर जेवण आज पण होतं.
Thank you, thank you, thank you.
<laughs> जेवण आता उरलेलं पण आहे. आता इथे आम्ही आता पाण्यात जातोय थोडा वेळ रिलॅक्स होण्यासाठी, कारण पुढे आता मगाशी गेलेलो ना
मग गेलं असं पाठवणार
अरे मी येतोय बोललो ना.
तिकडे जरा असा रिलॅक्स होण्यासाठी बरा येतो ती place, तिकडे जरा जाऊया.
नाही आलं की जाऊन मग.
अरे आपला थंडा पण, आम्ही थंडा पण गेलेलो थोडा. तर मित्रांनो आता आपण इथे थोडा कामानिमित्त परत गेलो होतो. इथे सुशांत दादाला आपण सोडून आलो, त्याचं पोट पॅक झालं त्यामुळे तो काही येऊ शकत नाही. बाकी सगळे मित्र पण तिथेच आपले, मी नाही आणि इथे पाचू दोघं जण आलेलो. तर इथे गाडी लावूया आणि परत जरा पोहायला जाऊया. पोहायला तर काही येत नाही मला, असंच पाण्यामध्ये बसून राहणार आहे. ते आपण ही chicken party केलेली, टेस्ट मस्त होती. आणि आता सगळे गेले तिथे पुढे, जिथे आपण स्टार्टला गेलेलो ना तिथे. आता आपण पण तिथेच चाललो आहे थोडं रिलॅक्स व्हायला, कारण इथे बघायला ना सगळीकडे म्हणजे पूर्ण ठिकाणी पाणी आहे ना, फक्त कमरे एवढंच आहे. हे बघा हीच ती जागा, इथून वरून पाणी येतं आहे. हे छोटंसं मस्त धरण आहे आणि खोल पण नाही, कमरे एवढं पाणी आहे. आणि ते सर्व लोकही इथे मजा करतायत.
तर मित्रांनो, हा स्पॉट आहे ना भाई, एक नंबर आहे. आमच्या गावचा बंधाऱ्याचा स्पॉट आहे. म्हणजे इथे खड्डाच नाही कुठे. जिथे मोठा खड्डा आहे ना तिकडे कमरे एवढंच पाणी आहे आणि बाकी सगळीकडे नॉर्मल पाणी आहे. पण मजा आहे, जरा रिलॅक्स व्हायला थोडं बरं आहे. आता चाललो आपण इथे आपल्या घराच्या दिशेने, का तिथे आपण भांडी पण ठेवली आहेत आणि भांडी वगैरे सगळे इथं घासून वगैरे घेऊन जायची आहेत. पण एक नंबर स्पॉट. तर मित्रांनो, आपण धबधब्यावर पण गेलो आणि खूप मजा केली, chicken party पण केली, फुल धमाल मस्ती केली आणि हा मी पहिल्यांदा ती जागा एक्सप्लोअर केलेली. तर आता हा ब्लॉग मी इथेच थांबवतोय. तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला मला नक्की सांगा. चॅनल नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.